ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मंगळवेढ्यात ओबीसींचा संताप उसळला. राधाकृष्ण विखे पाटील व मराठा मंत्री गट उपसमितीचा निषेध. हैदराबाद गॅझेट रद्द झालेच पाहिजे. मंगळवेढ्यात ओबीसी तरुणांचा प्रचंड संताप उसळलाय. मराठा मंत्री गट उपसमिती व अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्याविरोधात घोषणाबाजी. मराठा समाजासाठी लादलेले हैदराबाद गॅझेट रद्द करण्याची मागणी ठाम. OBC, SBC, SC, ST, NT, VJNT आरक्षणाला धक्का लागू नये, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र आंदोलनाचा इशारा. निवेदन तहसीलदारांना देण्यात आलंय. सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी भूमिका तहसीलदारांसमोर ठामपणे मांडली आहे. ओबीसी विद्यार्थ्यांसाठी 100% शिष्यवृत्ती, वसतिगृहे, प्रत्येक जिल्ह्यात दोनपेक्षा जास्त 20 12 बलुतेदार महामंडळांना प्रत्येकी 1000 रुपये कोटी निधी, जातनिहाय जनगणना व प्रतिनिधित्व शासन प्रशासन सहकार्य व खाजगी संस्थांमध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात द्यावे, यासह विविध मागण्या मांडल्या. मराठा समाज मागास नाही, सर्वोच्च न्यायालयानंही नाकारलं, असा ठाम सूर निषेध सभेत उमटलाय. ओबीसी तरुणांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं निदर्शने. बापूसाहेब भंडारे यांनी नेतृत्व केलंय.